नमस्कार मित्रांनो, भारताचे प्राकृतिक विभाग या विषयाअंतर्गत आपल्याला वस्तुनिष्ठ प्रश्न पाहावयाचे आहेत. स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहावयाचे आहेत. मित्रांनो, प्राकृतिक विभाग कोणते, म्हणजे भारताच्या नकाशामध्ये आपण ते दाखवलेले आहेत. तो व्हिडिओ पाहावा, जेणेकरून या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देता येणं सोपं जाईल. मित्रांनो, खरं तर फक्त 4 प्रश्नांची उत्तरं देऊन दाखवा, म्हणजे खरंच आपण तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि भारताचे प्राकृतिक विभाग कोणते आहेत ते आपल्याला माहीत आहेत हे लक्षात येईल. तर आपल्याला मित्रांनो या सर्व प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये द्यायची आहेत. जर आपण नवीन असाल तर Geo_marathi हा चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न आहे, भारताचा सर्वात मोठा भौगोलिक विभाग कोणता आहे? हिमालय पर्वतरांग, उत्तर भारताचे मैदान, डेक्कन पठार आणि तटीय प्रदेश. मित्रांनो, आपल्या 5 सेकंदामध्ये याचं उत्तर जाणून घ्यायचं आहे. कुणाला येते पाहूया. तर याचं उत्तर आहे डेक्कन पठार. डेक्कन पठार जे आहे मित्रांनो, हे डेक्कन पठार भारताचा सर्वात मोठा भौगोलिक विभाग आहे आणि हा भौगोलिक विभाग आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, डेक्कनचे पठार. दुसरा प्रश्न आहे, सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्यांचे खोरे कोणत्या विभागात येते? आता सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्यांचे खोरं कोणत्या विभागात म्हटलंय? डेक्कन पठार, उत्तर भारताचे मैदान, हिमालय पर्वतरांग आणि तटीय प्रदेश. प्रामुख्याने मित्रांनो आपल्याला कोणत्या विभागात येते ते माहीत पाहिजे. एकूण 5 विभाग आपण बघितले आहेत आणि या 5 विभागापैकी कोणत्या विभागात येते ते आपल्याला माहीत असावं. तर उत्तर भारताचे मैदान जर आपण म्हणतो, हे उत्तर भारताचे मैदान या मैदानी प्रदेशामध्ये आपल्याला गंगा, सिंधू, ब्रह्मपुत्रा या 3 नद्यांचे खोरे पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रदेश भारताचे पाणलोट प्रदेश म्हणून ओळखला जातो? भारताचा पाणलोट प्रदेश म्हटलेला आहे. हिमालय, डेक्कन पठार, पश्चिम घाट आणि पंजाब मैदान. मित्रांनो, पाणलोट क्षेत्र म्हटलेलं आहे. पाणलोट क्षेत्र लक्षात घ्या की कोणता प्रदेश आहे, 5 विभागापैकी कोणता प्रदेश पाणलोट क्षेत्र आहे. तर मित्रांनो, 5 विभागापैकी पाणलोट क्षेत्र जो भाग आहे तो आपल्याला जाणून घेऊन त्याचं उत्तर द्यावयाचं आहे. खरं तर यामध्ये पंजाबचा मैदानी प्रदेश जो आहे हा पाणलोट क्षेत्र असलेला पाहावयास मिळतो. पुढचा आहे, अंदमान निकोबार बेटे कोणत्या भौगोलिक विभागात मोडतात? डेक्कन पठार, तटीय प्रदेश, द्वीपसमूह, हिमालय विभाग. कोणत्या विभागात मोडतो ते आपल्याला सांगायचे आहे. अंदमान आणि निकोबार बेटे एकूण 5 विभाग आपण बघितले तर त्या 5 विभागापैकी एका विभागाचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे, ते म्हणजे द्वीपसमूह. बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबारची बेटं आपल्याला पाहायला मिळतात आणि अंदमान निकोबारची बेटं द्वीपसमूह हा बंगालच्या उपसागरातील आहे. अरबी समुद्रातील द्वीपसमूह जो आहे त्याला लक्षद्वीप बेट असं आपण म्हटलं गेलेलं आहे आणि ती लक्षद्वीप बेटं तो द्वीपसमूह अरबी समुद्रातील आणि अंदमान निकोबारचा द्वीपसमूह जो आहे तो बंगालच्या उपसागरातील द्वीपसमूह असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता भौगोलिक विभाग खनिज संपत्तीने समृद्ध आहे? खनिज संपत्तीने समृद्ध म्हटलंय, मग आता खनिज संपत्तीने समृद्ध असलेला विभाग कुठला? तर हिमालय पर्वतरांग आहे, डेक्कन पठार आहे, उत्तर भारतीय मैदान आहे आणि तटीय प्रदेश आहे. तर मित्रांनो, आपल्याला 5 विभागापैकी कोणता विभाग तो माहीत असणं गरजेचं आहे, तर जाणून घेऊया कोणता विभाग आहे. तर डेक्कनचे पठार जे आहे हे डेक्कनचे पठार प्रामुख्यानं खनिज संपत्तीनं समृद्ध असे हे पठार आहे डेक्कनचे पठार. त्याला डेक्कनचे पठार म्हणजे दख्खनचे पठार या नावाने देखील संबोधलं जातं, दख्खनचे पठार. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर कोणते पर्वतरांग आहे? पश्चिम किनारपट्टीवर अरवली पर्वतरांग आहे, पूर्व घाट आहे, पश्चिम घाट आहे आणि सातपुडा पर्वतरांग आहे. मित्रांनो, कोणती पर्वतरांग आहे ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण यासारखे प्रश्न आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी असतात, त्यामुळे या प्रश्नांची उत्तर आपल्याला येणं अत्यंत गरजेचं आहे. पश्चिम घाट ही पर्वतरांग मित्रांनो आपल्याला पश्चिम किनारपट्टीवरती पाहायला मिळते. पश्चिम घाट, पश्चिम किनारपट्टीवरती पश्चिम घाट आणि पूर्व किनारपट्टीवरती पूर्व घाट ह्या पर्वतरांगा असलेल्या पाहायला मिळत आहेत मित्रांनो. पुढचा आहे प्रश्न, काराकोरम हे शिखर कोणत्या पर्वतरांगेत आहेत? काराकोरम अरवली पर्वत, सातपुडा पर्वत, या ठिकाणी सातपुडा पर्वत सात सत झाले, तर सातपुडा पर्वत, अरवली पर्वत, हिमालय आणि पूर्व घाट यापैकी कोणत्या ठिकाणी काराकोरम ही पर्वतरांग आहे? तर मित्रांनो, भारताच्या उत्तरेला ही काराकोरम पर्वतरांग आहे, त्यामुळं ती कोणत्या ठिकाणी असेल? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, हिमालय पर्वत जो आहे या हिमालयाच्या शिखरामध्ये, हिमालय पर्वतामध्ये काराकोरम हे शिखर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? या ठिकाणी शिखर दिले आहेत नंदादेवी, धौलागिरी, कंचनगंगा, केटू. तर भारतातील सर्वोच्च शिखर, आता भारतातील सर्वोच्च शिखर विचारले मित्रांनो, मग भारतातील सर्वोच्च शिखर हे केटू हे शिखर आहे. हे केटू शिखर आपल्याला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. हे भारतातील सर्वोच्च शिखर आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.